स्वागत आहे आपले YBD Academy या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, जिल्हा न्यायालय पदभरती 2023 विषयी महत्त्वाची माहिती आजच्या या व्हिडिओच्या माध्यमाने आपण बघणार आहोत. त्यासाठी नक्कीच या व्हिडिओला पूर्ण बघा. जेव्हा विद्यार्थ्यांचे 14 तारखेला पेपर संपले त्यानंतर बहुतेक विद्यार्थ्यांचे हेच मेसेज येत होते की आमची answer key कधीपर्यंत येऊ शकते, जे आम्ही डाउनलोड करू शकतो, बघू शकतो. तर यावरती मी ऑफिसला पण कॉल केला. यामध्ये जिल्हा न्यायालयाचे जे पण ऑफिस आहे जिल्ह्यानुसार तिथे पण आपला कॉल झालेला आहे. त्यासोबत आपली परीक्षा घेतली आहे TCS कंपनीने, तर TCS ऑफिसलाही आपला कॉल झालेला आहे. तर त्यांच्या सांगितल्याप्रमाणे आपली answer key कधीपर्यंत येऊ शकते याविषयी सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओच्या माध्यमाने आपण बघणार आहोत. आणि त्यासोबत कट ऑफ कितीचा लागणार आहे, कट ऑफ कितीपर्यंत जाऊ शकतो याविषयी सुद्धा आपण याच व्हिडिओच्या माध्यमाने बोलणार आहोत. त्यासाठी नक्कीच या व्हिडिओला पूर्ण बघा. तर अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ असणार आहे. तर यातील आपला पहिला प्रश्न आहे की answer key download व्हायला सुरुवात कधीपर्यंत होऊ शकते, answer key कधीपासून डाउनलोड होऊ शकते. तर बघा, या प्रश्नाचं उत्तर सर्वप्रथम मी तुम्हाला सांगतो. सर्वप्रथम सांगितल्याप्रमाणे आपण TCS ऑफिसलाही कॉल केलेला आहे आणि जिल्हा न्यायालयाच्या ऑफिसला देखील कॉल केलेला आहे. जिल्हा न्यायालयाच्या 4-5 ऑफिसला आपण कॉल केला जिल्ह्यानुसार. तर त्यांनी स्पष्टपणे एकच उत्तर दिलं की ही भरती प्रक्रियेची जी पण परीक्षा आणि जो पण निकाल लावण्याचं काम आहे आपण TCS कंपनीकडे दिलेलं आहे. ठीक आहे, तर जे पण प्रश्न असतील आपल्या परीक्षेविषयी तर ते तुम्ही TCS कंपनीला विचारू शकता. जो पण हेल्पलाईन नंबर आहे तिथे संपर्क करून तुम्ही तुमचे प्रश्न विचारू शकता. ठीक आहे, म्हणजे अशा प्रकारचं त्यांनी प्रत्युत्तर दिलं. त्यानंतर आपण TCS कंपनीचे जे पण ऑफिस आहे त्याचा नंबर घेतला नेटवरतून, आपल्याकडे ऑलरेडी 2-3 नंबर आहे. तर तिथे आपण कॉल केला, संपर्क केला, तर बहुतेक आपले कॉल उचलले नाही, परंतु नंतर त्यांनी कॉल उचलला. ठीक आहे, तर त्यानंतर त्यांनी एकच उत्तर दिलं की आता सध्या हे सर्व कामकाज चालू आहे, आता 14 तारखेला पेपर झाले सर्व, त्यानंतर आपल्याला येत्या 3 ते 4 दिवसामध्ये answer key download करण्यासाठी ऑप्शन उपलब्ध करून दिले जातील, अशा प्रकारचे त्यांनी सांगितलेले आहे. परंतु माझ्या अंदाजानुसार मी इथं 4 ते 5 दिवस इथे सांगितलेले, दिलेल्या माहितीनुसार आपल्याला जी पण माहिती मिळालेली आहे त्यानुसार 4 ते 5 दिवसामध्ये आपल्याला उत्तर तालिका म्हणजेच answer key download करता येणार आहे. ठीक आहे, तर अशा प्रकारे आपल्या या पहिल्या प्रश्नाचं उत्तर आपल्याला मिळालेलं असेल तर आपल्याला answer key आल्यानंतर सर्वात पहिलं update पाहिजे असेल तर जास्त काही करण्याची गरज नाही. आपल्याला हा जो आपला चॅनल आहे त्याला सबस्क्राईब करून घ्यायचं, जी बेल येते तिलाही क्लिक करून घ्यायचे, जेणेकरून जिल्हा न्यायालय पदभरती विषयी जे पण update असेल ते सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवरती बघण्यासाठी भेटून जाणार आहे. ठीक आहे, answer key आल्यानंतर सर्वप्रथम तुम्हाला इथं माहिती दिली जाईल. त्यानंतर बहुतेक विद्यार्थ्यांचे अजून एक प्रश्न येत होते की कट ऑफ जिल्ह्यानुसार किती लागणार आहे, कोणत्या जिल्ह्याचा कट ऑफ कितीपर्यंत जाऊ शकतो याविषयी माहिती सांगा. तर जवळपास आपल्याला यावरती ऑलरेडी मी माहिती दिली होती की फॉर्म भरपूर आले, जवळपास 2 लाखाच्या आसपास फॉर्म आलेले आहेत दोन्ही पदांचे धरून. ठीक आहे, तर 2 लाखापेक्षा जास्त फॉर्म आलेले आहेत, त्यानुसार जर आपण विचार केला तर कट ऑफ नक्कीच जास्त जाणार आहे, कारण जागा जर म्हटलं तर आपल्याला थोड्या कमी जागा बघण्यासाठी भेटलेल्या आहेत आणि जर म्हटलं तर आपल्याला फॉर्म अतिशय जास्त आलेले आहेत. ठीक आहे, त्यानुसार एक अंदाजे जर आकडा काढला तर आपण लिपिक पदाचं जर म्हटलं तर 40 पैकी 30 पेक्षा जास्त जे आपण विद्यार्थ्यांना मार्क असतील, कारण एका पदासाठी 7 विद्यार्थी बोलवले जाणार आहे, तर त्यानुसार 30 पेक्षा जास्त किमान, ठीक आहे, 30 माझा एक अंदाज आहे की 30 किंवा 30पेक्षा जास्त ज्या पण विद्यार्थ्यांना मार्क असतील त्यांना इथं बोलवलं जाईल. हा एक माझा अंदाज आहे, यावरती एक डिटेलमध्ये आपला व्हिडिओ येणार आहे. ठीक आहे, उद्या कट ऑफवरती डिटेलमध्ये आपल्या चॅनलवरती लवकर व्हिडिओ अपलोड केला जाणार आहे. ठीक आहे, आणि त्यासोबत शिपायाचं जर म्हटलं तर 30 पैकी 23 प्लस ज्या पण विद्यार्थ्यांना मार्क्स असतील त्यांना इथं बोलवलं जाईल. कारण पेपर जर म्हटलं तर काहींचे जे पण शिफ्टचे पेपर झालेले आहेत, ठीक आहे, ज्या पण शिफ्टचे पेपर झाले ते काही शिफ्टचे पेपर सोपे होते, काही शिफ्टला पेपर थोडे अवघड होते, मीडियम होते, अशा प्रकारचं इथं फॉर्मॅट होतं. तर यामध्ये नॉर्मलायझेशन होणार आहे 100%. ठीक आहे, नॉर्मलायझेशन होऊन हा जो स्कोर आहे, ठीक आहे, आता जर म्हटलं तर आपलं तलाठी भरतीचं कसं झालं, 200 मार्काचा पेपर होता, परंतु काही विद्यार्थ्यांना 200पेक्षा जास्त मार्क मिळाले तर नॉर्मलायझेशन होऊन, तर इथे देखील तसं होऊ शकतं. ठीक आहे, आपला 40 मार्काचा किंवा 30 मार्काचा पेपर आहे तर काही विद्यार्थ्यांना 40, 42, 45 देखील मार्क इथे मिळू शकतात. आणि त्यानुसार जर विचार केला तर नॉर्मलायझेशननी प्रत्येक विद्यार्थ्याचे कुठे ना कुठे मार्क इथे वाढणार आहे. कारण जर म्हटलं तर बहुतेक जास्तीत जास्त शिफ्टमध्ये पेपर झालेत, काही शिफ्टचे पेपर अवघड होते, काही शिफ्टचे मीडियम होते, काही शिफ्टचे अगदी सोपे होते. ठीक आहे, त्यानुसार नॉर्मलायझेशनची प्रक्रिया जेव्हा केली जाते तेव्हा जर विचार केला तर आपले जे मार्क आहे यानुसार आपल्याला मोठ्या प्रमाणामध्ये इथं खालवर झालेले बघण्यासाठी भेटते. आणि त्यानुसार जर आपण विचार केला तर आपला जो कट ऑफ आहे आरामशीर 30पेक्षा जास्त लागेल. काही विद्यार्थ्यांचं जर म्हटलं तर शिपायाच्या 23पेक्षा जास्त कट ऑफ लागण्याची शक्यता असणार आहे. कारण नॉर्मलायझेशन होऊन जसे की तुम्हाला इथं 25 मार्क असतील तर नॉर्मलायझेशन होऊन ते 30 पेक्षा जास्त होऊ शकतात, त्यानंतर 32पेक्षा जास्त होऊ शकतात. अशा प्रकारच्या आपल्याला 4-5 मार्कांची खालवर झालेली बघण्यासाठी भेटणार आहे. ठीक आहे, त्यानुसार आपला कट ऑफ इथे जाहीर केला जाणार आहे. आणि तसं कट ऑफवरती आपल्या चॅनलवरती लवकरच डिटेलमध्ये एक व्हिडिओ येणार आहे, तो व्हिडिओ बघायला विसरू नका. चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जी बिली ती तिलाही क्लिक करून घ्या. ठीक आहे, हे दोन महत्त्वाचे प्रश्न जास्तीत जास्त विद्यार्थ्यांच्या मनामध्ये होते, जे की या प्रश्नामध्ये या व्हिडिओच्या माध्यमाने आपण दोन्ही प्रश्नांची उत्तर देण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता जशी आपली answer key येईल तसं सर्वप्रथम आपल्याला या चॅनलवरती update दिलं जाईल आणि उद्या एक सेपरेट आपला कट ऑफवरती व्हिडिओ येणार आहे चॅनलवरती. त्यासाठी चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जी बेल ती तिला क्लिक करून घ्या. सोबतच आता सरळ सेवा भरतीच्या भरपूर परीक्षा चालू आहे, ग्रामसेवक म्हणा, आपल्या आरोग्यसेवक म्हणा, या परीक्षा बाकी आहे. त्यासोबत मृदा व जलसंधारणची परीक्षा चालू आहे, त्यासोबत फूड इन्स्पेक्टरची परीक्षा चालू आहे. ठीक आहे, तर या सर्व परीक्षांच्या आपण नोट्स देखील काढलेल्या आहेत. तुम्ही कोणत्याही पदासाठी जरी अप्लाय केला असेल, फॉर्म भरला असेल तर या पदांसाठी आपण नोट्स देखील काढलेले आहे. या नोट्स तुम्हाला पाहिजे असेल तर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये एक मोबाईल नंबर टाकून देतोय, त्यावरती तुम्ही संपर्क करू शकता. फक्त व्हॉट्सअपवरती मेसेज करायचा आहे, पदाचं नाव सांगायचं आहे आणि या पदाच्या नोट्स पाहिजे एवढा मेसेज सेंड करायचा आहे. त्यानंतर नोट्सविषयी सविस्तर माहिती तुम्हाला तिथे सेंड केली जाईल. ठीक आहे, व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नंबर दिलेला आहे. बाकी जर तुमचे अजून प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. तुमचं यावरती मत काय कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.